नमस्कार, मी उद्योजिका होणार ह्या किरण बडे मॅडमच्या आणि लायन्स क्लब, बहुजन विकास आघाडी आणि इतर संघटनेनी जो सहकार्य करून आज महिलांना ह्या ठिकाणी रिक्षा वाटप केलेलं आहे, त्याबद्दल रिक्षा वाटप करण्यासाठी नारायण मानकर साहेब, माजी महापौर, हे देखील आज ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सरजी, नमस्कार.
नमस्कार. आज Bahujan Vikas Aghadi, Lions Club of Vasai unit आणि अक्षय शक्ती आणि समृद्धी महिला बचत गट पण या सगळ्यांच्या माध्यमातून मी उद्योजिका होणार हा कार्यक्रम आज इकडे होत आहे आणि साधारण 40 महिलांना रिक्षा शिकवलेल्या आहेत. त्यातल्या 16 महिलांना आज रिक्षा पण देखील प्रदान केल्या आहेत. गेली अनेक वर्ष म्हणजे बहुजन विकास आघाडी असेल, लायन्स क्लब असेल, समृद्धी महिला बचत गट असेल आणि वसई विरार शहर महापालिका याच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण आणि सबलीकरणाचा कार्यक्रम जो होत आहे, तर त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. महिलांना आत्मनिर्भर, स्वतः कमवायचं आणि आत्मनिर्भर बनायचं या उद्देशाने या रिक्षा वाटप केलं आहे. आणि आता मगाशी आवडलं की एका महिलेला जी रिक्षा दिली तर तिची मुलं MCA परीक्षेसाठी गेलेत, म्हणजे मुलांना देखील चांगलं शिक्षण, उच्च शिक्षण या माध्यमातून या महिला देत आहे. त्यामुळे हा उपक्रम खूप स्तुत्य आहे आणि याबद्दल मी बडे मॅडम, लायन्स क्लबची सगळी मंडळी, आमचीही सगळी मंडळी या सगळ्यांचं अभिनंदन करतो. असंच यापुढे देखील कार्यक्रम नेहमी चालू ठेवा. महत्त्वाचं म्हणजे आमचे कार्यकर्ते रमाशंकर मिश्रा हे लायसन मिळवण्यासाठी आणि बाकीच्या गोष्टीसाठी नेहमी पुढाकार घेतात, त्यांनाही खास शुभेच्छा देतो आणि सगळ्या महिलांना, आज ज्या 16 महिलांना रिक्षा मिळणार आहेत त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
वो उनको देंगे उधर. सो सर, मुझे बहुत खुशी हो रही है कि हमने पूरा पिछले 6-7 महीने से इन लोगों को ट्रेनिंग दिया, इनको लाइसेंस दिया, लेकिन इसके पीछे हमारे रमाशंकर जी, रमाशंकर जी आप आगे आइए, आइए आइए आइए. रमाशंकर ने हमें बहुत सपोर्ट दिया है और लास्ट टाइम हमने 50-40 रिक्शाएं दी थी, हमारी अभी 16 रिक्शाएं आई है और बाकी की 30-35 रिक्शाएं आने वाली है. सो हम लोग चाहेंगे कि सर आप उनको चाबी सौंपे. आज अदिती देवरुखकर आहे सर, अदिती देवरुखकर आहे, तिला आपण रिक्षा देतो आहे आणि आमच्याकडनं हे एक पैशाचा गल्ला पण देऊया सर त्यांना. असं ऐसा डाल के दो, ये उनका हार है.
किरण मॅम.
एक सेकंड उधर देंगे.
Madam, thank you बोलते.
Thank you.
Sir, हे लीजा आहे आणि लीजा पण आहे.
कोड पण आहे, स्कॅनर.
सगळं सगळं आहे.
Sir, sir, sir.
तो सर, हम लोग हमें ये हमारी शुरुआत हुई है रिक्शा वाटप की और आगे चलकर हमारी और भी ऐसे रिक्शा आने वाली है और सर ये उनको अपना गल्ला देने वाले हैं. मनी बैंक देंगे अपना.
Thank you.
नहीं चालू.
रीमा मैडम ना?
ए भाई, आ जाओ किरण भाई.
हाँ.
आ जाओ.
नारायण सर भाई, मागे कशाला है सर? या ना. सर, आप भी आगे आइए.
नारायण हमेशा किधर गए दुसरे नारायण?
आइए सर. सो सर,
मैं भी वहाँ था.
ये भी नारायण इधर, ये भी नारायण. तो सर, ये रीमा है. रीमा एक बहुत ही मेहनती है. वो रिक्शा चलाकर अपने बच्चों को एजुकेशन दे रही है. आज उसका बेटा एमसीए करने के लिए गया है और हम लोग उसको भी एक गल्ला देंगे.
ऐसे साइड में जो वो लगा हुआ है ना, वैसे ही लगाने का. हाथ डालो, हाथ डालो इसमें. हाँ, क्या बात है.
अच्छा.
सर बोल रहे हैं गल्ले में कुछ डालना चाहिए.
ओ my God.
पहले शुरू में लेना चाहिए आपको. हाँ, अरे भाई, ये गल्ले. Yes sir, sir, थोड़ा ऊपर उठाओ सर.
लीसा, लीसा पीछे. ये रिक्शा, ये रिक्शा.
ज्या महिलांना रिक्षा वाटप केली त्याच्यातल्या काही महिलांना आपण विचारूया, ते काय सांगत आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय मिळते ते आपण बघूया. आज जर तुम्हाला इथे रिक्षा वाटप करण्यात आलेली, रिक्षा मिळालेली आहे, आता तुम्ही रिक्षाचे मालक झाले आजपासून, तुम्हाला कसं वाटते?
मला तर लय माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहिल्यासारखं वाटतंय. माझं नाव रीमा रवींद्र बैकर आहे आणि मी ॲक्च्युली घरकामापासून सुरुवात केली आहे. तिथून शिवण क्लास जॉईन केला. तिथून मग कसं मॅडमनी मला पाठवलं तिकडं. गाडीचं जो वांदे होते, एका एका रिक्षात सात सात जण बसून जात होते. म्हटलं माझी गाडी असती तर मी टाईमवर पोचले असते, टाईमावर आले असते. त्याच्यानंतर वाटलं की गाडी शिकावी. त्याच्यानंतर प्रवास असा चालू झाला की मॅडमनीच प्रोजेक्ट आणला. त्यांच्यानंतर मला रिक्षा मिळाली. मी आता स्वतःच्या पायावर, म्हणजे माझ्या मुलांचं शिक्षण विक्षण कंप्लीट करून म्हणजे मुलगा MPSC तयारी करतोय आता आणि छोटा 11वीची एक्झाम दिलाय.
मॅडम, तुमचं नाव आणि तुम्ही काय सांगाल?
माझं नाव अदिती संदीप देवरुखकर. आज मी इथे जी उभी आहे ती तुम्हा सगळ्यांमुळे आणि खास करून किरण मॅडममुळे, समृद्धी महिला बचत गटमुळे. माझं एक स्वप्न होतं की काहीतरी करून दाखवायचं, ते मॅडममुळे पूर्ण झालं. आज मी रिक्षा चालवून महिन्याला 8,000 कमवते, काहीतरी करते मिस्टरांना मदत, यात मला खूप समाधान वाटतंय आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानते. Thank you.
Madam, तुमचं नाव आणि तुम्ही
मी लिजा जसिंटो. किरण मॅडमच्या तर्फे आम्हाला रिक्षा मिळाली. मी त्यांचे खूप आभार मानते. माझ्या मुली अजून लहान आहे, शिकत आहेत. त्यांचं शिक्षण मी अजून चांगलं पुढे करेल यासाठी मला सर्वांचा आशीर्वाद पाहिजे.
तर आपण बघितलं, येथे घरकाम करणारे आणि काही दुसऱ्यांची रिक्षा चालवून त्यांना शिल्लक देणारे, परंतु आज जेव्हा ह्या महिलांना रिक्षा मिळाली आणि आपलं स्वतःचं रिक्षा हे जेव्हा ते सांगत होते तेव्हा त्यांचा कंठ देखील दाटून आलेला होता. ह्याच्यात महत्त्वाचं म्हणजे एका घरकाम करणाऱ्या बाईचा मुलगा हा आता MPSCची तयारी देखील करत आहे. त्यासाठी मानकर साहेब आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह छोटू आनंद, नमस्कार.